नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सरचे स्वागत. चला पाहूया हवामान अंदाज. आज पावसाचा अंदाज पाहिला तरी कोकण आणि विदर्भ या भागात आपणाला पावसाचा जोर दिसून येईल. काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. इतरत्र संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की सूर्यदर्शन कधी होणार? दिनांक 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट, 3 ऑगस्ट तसेच 4-5 ऑगस्टला सुद्धा सूर्यदर्शन संपूर्ण महाराष्ट्रभर दिसेल अशी शक्यता नाही. 3-4 ऑगस्टला पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात सूर्यदर्शन होईल. संपूर्ण महाराष्ट्रात असे वातावरण असणार नाही. दिनांक 5-6 ऑगस्टच्या पुढे संपूर्ण महाराष्ट्रात सूर्यदर्शन होण्याची शक्यता आपणाला अनेक मॉडेल दाखवत आहेत. तसेच आज सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात काही ठिकाणी विरळ स्वरूपात हलक्या ते मध्यम सरी दिसून येतील. विदर्भाच्या अनेक जिल्ह्यात मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. कोकणातील दक्षिण भागात रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम, काही ठिकाणी मुसळधार, तर काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. मुंबई, पालघरमध्ये हलक्या ते मध्यम सरी दिसून येतील. पुणे विभागात पुणे शहर परिसरात हलक्या ते मध्यम सरी दिसून येतील. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला पाहायला मिळेल. सोलापूर, सातारा या पूर्व भागात आज ढगाळ वातावरण राहील. धाराशिव, लातूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या सरी आपणाला दिसून येतील. तसेच नाशिकच्या पश्चिम भागामध्ये आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज, उद्या आणि परवा तसेच येत्या काही दिवसामध्ये विरळ स्वरूपामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या सरी कायम राहण्याची अनेक मॉडेल शक्यता दाखवत आहेत आणि हे वातावरण सोलापूर जिल्ह्यासाठी पोषक ठरणार आहे. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.